नमस्कार मंडळी, मी किशोरी, किशोरीज किचन मराठीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत एक नाश्त्याचा आगळा वेगळा प्रकार आणि नाश्त्यामध्ये मी पराठे तयार करणार आहे आणि हे पराठे जरा वेगळ्या पद्धतीचे आहेत, तर ते कसे आहेत तर बघूयात. इथे मी थोडी पालक घेतलेली आहे, स्वच्छ धुवून घेतली. तीन ते चार हिरव्या मिरच्या, तीन ते चार लसणाच्या पाकळ्या आणि थो थोडी कोथिंबीर आहे, तर स्वच्छ धुवून घेतलेले आहेत आणि मिक्सरच्या पॉटमधनं एकदम बारीक पेस्ट करून घेणार आहे मी ह्या सर्वांची. अत्यंत पौष्टिक, हेल्दी असे हे पराठे तयार होतील, जरा वेगळ्या पद्धतीचे आहेत. तर इथे पालकची प्युरी करून घेतली आहे आणि आता इकडे मी कणिक मळून घेत आहे. तर इथे मी जवळजवळ दोन मोठ्या वाट्या कणिक घेतलेली आहे एका भांड्यामध्ये. त्यामध्ये आता ही पालक प्युरी जी करून घेतली आहे तर ती घालून घेते. एकदम सोपे आणि झटपट तयार होतात, फारसा वेळ लागत नाही आणि टेस्टीसुद्धा आहेत. ह्या कणकेमध्ये मी थोडी हळद घालून घेतली, चवीला थोडं तिखट, धणे जिरे पावडर आणि चवीनुसार थोडं मीठ घालून घेत आहे. आणि ह्या कणकेचा घट्टसर गोळा मळून घ्यायचा आहे. ह्या कणकेमध्ये मी एक उकडून घेतलेला बटाटा स्मॅश करून घातला आहे. सुरुवातीला माझ्या लक्षात नाही राहिलं, त्यामुळे आता मी घालून घेतलेला आहे एक उकडलेला बटाटा. आणि छान ह्या कणकेचा घट्टसर गोळा मळून घ्यायचा आहे. बटाटा घातल्यामुळे पराठे जे आहेत ते सॉफ्ट होतात. जे आपण नेहमी पालक पराठे करतो तर ते नाही आहे, जरा वेगळ्या पद्धतीचे आहेत. तर तुम्ही माझा व्हिडिओ जो आहे तो अजिबात स्किप न करता बघा, म्हणजे तुमच्या लक्षात येईल की हे पराठे कुठल्या प्रकारचे आहेत, कसे आहेत. तर कणिक छानपैकी मी मळून घेतली आहे आणि आता बाजूला ठेवून देते पाच मिनटं. आणि इथे कांदा मी आता घेतलेला आहे, तर कांदा अशा प्रकारे त्याचे लांब लांब काप करून घेत आहे कांद्याचे. तर मी आज पालक कांद्याचे lachha paratha तयार करणार आहे.
तर कांदा अशा प्रकारे चिरून घेतल्यानंतर मोकळा मोकळा करून घ्यायचा. त्या कांद्यामध्ये मी चवीला थोडं तिखट घातलं आणि थोडं मीठ घालून घेत आहे. हे palak Kanda lachha parathe जो आहे तो एकदम टेस्टी असा वाटतो, जरा वेगळ्या चवीचा आपला एक प्रकार खायला मिळतो. आणि कलर पण बघू शकता, एकदम मस्त असा दिसत आहे कलर पण. तर व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे पराठा तयार करायचा आहे. तर कणकेचा मी एक छोटा गोळा काढून घेतला आणि त्याची एक पोळी लाटून घेतली. त्यावर अशा पद्धतीने हे कांद्याचं जे मिश्रण तयार केलेलं होतं मी ते घालून घ्यायचं आहे, पसरवून घ्यायचं आहे पूर्ण पोळीवर. आणि ह्या पद्धतीने फोल्ड करून lachha parathe तयार करायचा आहे. तर ज्या पद्धतीने मी व्हिडिओमध्ये दाखवला आहे त्या पद्धतीनेच हा lachha parathe तयार करायचा आहे. चवीला एकदम भन्नाट असा लागतो. आणि उन्हाळ्याच्या दिवसामध्ये हे पराठे जे आहेत ते खायला छान असतात, कारण कांदा जो आहे तो थंड असतो आणि गरमीमध्ये कांद्याचं प्रमाण जे आहे ते आपल्या जेवणामध्ये थोडं जास्त प्रमाणात ठेवलं पाहिजे. तर अशा पद्धतीने मी हा palak Kanda lachha parathe तयार करून घेतला आहे. आणि आता दोन्ही बाजूंनी मस्त असा खरपूस भाजून घ्यायचा आहे एकदम, आणि मंद आचेवर असा हा पराठा जो आहे तो शेकून घ्यायचा आहे, म्हणजे आतपर्यंत छानपैकी शिजल्या पाहिजे. तर याला दोन्ही बाजूंनी मी तेल लावून शेकून घेत आहे. इथे पराठा शेकण्यासाठी तेल, तूप किंवा बटरचा सुद्धा वापर करू शकता. मी इथे तेल वापरलेलं आहे. तर जरा हे वेगळ्या पद्धतीचे पराठे तयार होतात, तर नक्की ट्राय करून बघाल तुम्ही ह्या पद्धतीचे पराठे. चवीला खूप छान झालेले होते. आणि पराठ्याचा जो घमघमाट आहे तो अख्ख्या घरभर पसरलेला होता.
तर अशा पद्धतीने मी दोन्ही बाजूंनी छान खरपूस असा हा पराठा भाजून घेतलेला आहे. खमंग आणि टेस्टी असा हा पराठा तयार झालेला आहे. पुन्हा एक मी करून दाखवते पराठा. तर तुम्हाला आजचा हा palak Kanda lachha parathe कसा वाटला आहे तर मला कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि आजची ही रेसिपी जर आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला अजूनपर्यंत तुम्ही सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि बाजूला जे बेल बटन आहे ते प्रेस करायला विसरू नका, म्हणजे माझे कुठलेही नवीन व्हिडिओ अपलोड झाले की सर्वात पहिले तुम्हाला नोटिफिकेशन मिळेल आणि सर्वात पहिले तुम्हाला माझे व्हिडिओ बघता येतील. तर त्यामुळे जे बाजूला बेल बटन दिलेलं आहे ते प्रेस करून ठेवा. आणि ह्यापुढे सुद्धा खूप हेल्दी, पौष्टिक असे छान छान व्हिडिओज बघायला मिळणार आहेत तुम्हाला. तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूचं बेल बटन जे आहे ते प्रेस करून ठेवा. तर अशा पद्धतीने मी हा दुसरा पराठासुद्धा छान तयार करून घेतलेला आहे आणि हा सुद्धा मी छानपैकी दोन्ही बाजूंनी खरपूस असा भाजून घेत आहे. चला तर मग पुन्हा भेटूयात अशा छानशा हेल्दी पौष्टिक रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा, स्वस्थ रहा. धन्यवाद.